Missing the home. मी कधी आलो माहिती आहे का पुण्यात? मागच्या वेळेस मी जेव्हा डिग्रीला होतो त्यावेळेस मी कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर मी आलो घरी. तिथून मी जे घरी आहे तिथे माझं परत कंपनी जॉईनिंग, एका कंपनी जॉईनिंग झालं. तिथे पण मी वर्क फ्रॉम होमच होतं. माझ्या नशिबाने मी वर्क फ्रॉम होमच होतं, कारण की कोरोनाचे बॅच असल्यामुळे आणि कोरोनामध्येच माझं झालं असल्यामुळे वर्क फ्रॉम होम होतं. आणि तिथून तिथून परत तर तेव्हापासून घरीच होतो. त्यानंतर कंपनी मला काही कारणास्तव सोडावी लागली. ब्रेक वगैरे दिला. का दिला, कोणती कंपनी होती मी सांगू शकत नाही, मला ते डिस्क्लोजच करायचं नाही आहे. तर ते झालं. आता थोडे थोडे दिवस मी सर्च केलं, कारण की जॉब मिळतो का नाही सगळीकडे सर्च केलं, पण जॉब काय मिळाला नाही. शेवटी आता गणपती झाले आणि मी निर्णय घेतला की चला आता पुण्याला जायची वेळ आली आहे, इथे थांबून चालणार नाही, कारण की मुलगा जो असतो त्याला पैसे कमावेच लागतात, एक इमेज क्रिएट करावी लागते. कारण की चार लोक जे येतात ना घरी, जेव्हा मुलगा मुलगा जॉबवर जात नाही, मुला जेव्हा कठीण प्रसंग असतात तेव्हा मुलाच्या दृष्टिकोनातून कोणी विचार करू शकत नाही. त्या मुलावर आता त्या मुलाला आता काय वाटत असेल, त्याला काय करावे, काय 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 करावे हे कळत नसेल, तर आपण त्याला हेल्प करायचं सोडून ते माणसं काय करतात माहिती आहे का, टोमणे मारत बसतात. अरे इथं म्हणतात, इथं कशाला थांबलाय, जा की पुण्याला, जा की इकडं, जा की तिकडं, हे कर ते कर. अरे माहिती आहे ना मला, त्या मुलाला माहिती आहे ना की त्याच्यावर काय सिच्युएशन आहे, त्याला काय करायचं हे समजायला थोडा टाईम लागतो. त्याला समजत नाही की आता आपण काय करावं. मग तसंच माझं पण झालं. मग मी डिसिजन घेतला की चला पुण्याला जाऊन तरी बघू काय होईल का नाही हे पुढच्या पुढं, पण जाऊन तरी येऊ. मग माझ्या कॉन्टॅक्टमध्ये एक मित्र होता, मी त्याला कॉन्टॅक्ट केला, आलो पुण्यामध्ये, आलो कॉन्टॅक्ट करून आलो. आता मी त्याच्या रूमवर राहिलो आहे. तर घरच्यांना मिस करतो आहे, कारण की ते घरचं राहणीमान, गावाकडचं राहणीमान खूप असं मिस करतो आहे मी. आमची जी गुरं वगैरे होतो त्यांना पण मिस करतो आहे, कारण की ते गावाकडचं वातावरण खूपच भारी असतं, खूपच भारी. मिस जेवढं आपण टाईम स्पेंड करीन ना गावाकडे खूपच चांगलं असतं. पण आता मी आलो आहे शहरात. काल मी रात्री झोपलो पण झोपच लागली नाही, झोपच आली लागली नाही, कारण की दुसऱ्या ठिकाणी येऊन पहिल्या दिवशी लगेच झोप येत नाही, कारण की नवीन नवीन ठिकाणी आपण आलेलो असतो ना. प्लस घरून आणलेला डबा रात्री खाल्ला. प्रवासात मी तर काही खाऊ शकलोच नाही, उशीर झाला मला, पावसामुळे उशीर झाला. आणि उशीर झाल्यानंतर मित्राला पण यायला उशीर झाला, त्यामुळे रूमवर पोचायला मला 6 वाजले. 6 वाजता मी रूमवर पोचलो आणि त्यानंतर मी डबा खाल्ला जो घरून आणलेला तो. ते झालं, कालचा दिवस संपला. आता आता लावली आहे घरगुती मेस लावले. घरगुती मेस आहे आमच्या इथे जवळ. नशिबाने घरगुती मेस भेटली, ते पण चांगलं आहे. पण घरच्यासारखी चव बाहेर मिळत नाही. ओके, तर तुम्ही जर घरी बसून तुम्हा जर जवळपास तुमच्यासोबत आई वडील वगैरे घरचे जे असतात तर तुम्ही आता खूप नशीबवान आहात, कारण की तुम्हाला चांगलं असं खायला मिळतंय. तुम्ही जर स्वतः तयार करत असाल तर अतिशय उत्तम आहे, तुम्ही काहीही करून खाऊ शकता. पण एवढा टाईम येत नाही. आपण आलो आहे नोकरी वगैरे शोधण्यासाठी, आपल्याला खाण्यापिण्याचा करण्यासाठी एवढा टाईम येत नाही. त्यामुळे आपण मेस लावतो, बाहेर बघतो, काही ना काहीतरी बघतो खाण्यासाठी. खाण्याचं पण भरपूर असे प्रॉब्लेम होतात. आता माझं झालं की मी एक दिवस आहे झाला माझा, आता बघू काय होतंय ते. जेवण वगैरे पण आत्ता केलं, चांगलं होतं जेवण, पण नावं ठेवण्यासारखं पण नाही, चांगलं होतं जेवण. पण आपल्याला पैसे वगैरे मोजावे लागतात. जॉब लागण्याआधी पैसे मोजावे लागणे, पैसे घरच्यांना मागावे लागणे खूप कठीण असते. आपल्याला घरचं भाडं, रूमचं भाडं द्यावे लागते, आपल्याला रूमचं भाडं द्यावे लागते, मेसचा खर्च असतो, प्लस आपल्याला दुसरं काही खायचं असले आपल्याला भूक लागते, नाश्ता वगैरे करायला खूप असे पैसे जातात. त्यामुळे जोपर्यंत नोकरी वगैरे लागत नाही ना तोपर्यंत खर्च कंट्रोल करणे एवढे सोपे नाही आहे. ओके, तर yes, missing the home and बघू आता कधी जाण्याचा प्रसंग येतोय ते माघारी घरी. सुट्टीवर जाईनच, बघू आता कसं काय होतंय ते. नोकरीच्या शोधात तर आलोय, नोकरी कसं काय मिळते का नाही, काय काय नक्की टर्निंग पॉईंट कोणता ठरतोय माझ्या जीवनामध्ये हे आता खूपच बघण्यासारखं आहे. कारण की मला पण प्रश्न पडलाय की आता करायचंय काय नक्की. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत तुमची पण काळजी घ्या, माझी पण घेतो. Bye bye and take care.